श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या माझ्या यूट्यूब चॅनलवर. माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही जेवढीही जास्त, काही लोक जेवढी जास्त पूजापाठ करतात तेवढी घरात भांडणे कलह का होतो हे मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. तुमच्या बाबतीत पण असं होत असेल त्यामुळं हे मी तुम्हाला का होतं हे छोट्याशा व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे. काही लोक जेवढी जास्त पूजापाठ करतात तेवढी त्यांच्या घरामध्ये भांडण, तंटा, क्लेश वाढत असतो. असे का होते हे जास्तीत जास्त त्याच लोकांसोबत होत असते. जे लोक जेवढे जास्त पूजापाठ करत असतात ते देवाची कृपा प्राप्त करू इच्छित असतात, जे आपल्या इष्टदेवतेची कृपा प्राप्त करू इच्छित असतात, अशाच प्रकारच्या लोकांच्या सोबत जास्तीत जास्त अशा प्रकारच्या अडचणी, समस्या निर्माण होत असतात. ज्यांच्यामुळे काय होते, त्यांच्या घरात भांडण, तंटे, क्लेश सुरू असतात. नवरा बायकोमध्ये सतत भांडण होतं, सासू सासऱ्यांमध्ये भांडण होतं, कधी कधी यांच्या नात्यांमध्ये देखील नेहमी एकमेकांचं पटतच नसतं, असं होत असतं. असे का होते आणि जो पूजापाठ करतो त्याच्यासोबत असंच उलट का होतं हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. पूजापाठ करणार आहे त्याच्या तर घरात नेहमी सुख समृद्धी असली पाहिजेत, हो ना? मग असं होत नाही. आपसात प्रेमभाव असायला पाहिजेत आणि घरात आनंदाचे वातावरण असले पाहिजेत, पण असे होत नाही, सगळे उलट होतं, ज्याने की त्यांच्या घरामध्ये समस्या वाढूच लागतात. तर मित्रांनो, त्याची काही अशी कारणे आहेत की ज्या कारणांनी तुम्ही दुर्लक्षित करता, त्यांना तुम्ही पाहत नाही आणि अशा चुकाही तुम्ही करत असता. या चुकांच्या कारणांमुळे तुमच्या घरामध्ये अशा समस्या आणि अडचणी निर्माण होण्यास सुरुवात होत असते. बरं, सांगते मी तुम्हाला कोणकोणत्या त्या अशा चुका असतात. तर चला, ज्याच्या चुकांविषयी आज मी तुम्हाला सांगणार आहे, तर या व्हिडिओला लक्ष देऊन प्लीज ऐका. खूप महत्त्वपूर्ण माहिती आहे, तुमच्यापर्यंत पोहोचेल. जर तुम्ही बदलून तुम्ही देवांची पूजापाठ करत असतात, जसे की कधी तुम्ही या देवाची पूजा केली, कधी तुम्ही दुसऱ्या देवाची पूजा केली, तर कधी तुम्ही हा नैवेद्य दाखवला, कधी कोणत्या दुसऱ्या गोष्टीचा नैवेद्य दाखवला, कधी तुम्ही ह्या व्हिडिओला पाहिले तर कधी तुम्ही त्या व्हिडिओच्या माहितीला पाहिले. असं यूट्यूबवर बरेच व्हिडिओ असतात, त्या पद्धतीने लोक बघतात, माहिती काढून ते त्या पद्धतीने वागायला बघतात. कधी तुम्ही कोणा भक्ताकडे गेलात तर कधी तुम्ही कोणत्या पंडिताकडे गेलात तर त्याने तुम्हाला आता हे करण्यास सांगितले आहे आणि म्हणून तुम्ही आता त्याप्रमाणे करू लागला, वागू लागला. तर आपल्या अशा प्रकारच्या वागण्यामुळे आणि अपुऱ्या ज्ञानामुळे आपल्या आयुष्यात आपणच आपल्या समस्या व अडचणी निर्माण करत असतो.
तर मित्रांनो, या सर्व गोष्टी करण्यापूर्वी खूपच विचारपूर्वक लक्षात घेऊन अंमलात आणाव्यात. तर कधीही कोणा एकाच देवाची अगदी पूर्ण श्रद्धापूर्वक पूजा करावी. आलटून पलटून बदलून बदलून कोणा देवाची पूजा करू नये. त्याचबरोबर जो नैवेद्य दाखविला जातो तोही अगदी सात्विकच असावा. चुकीच्या गोष्टीचा नैवेद्य चुकीच्या देवतेस आमंत्रित करतो. नैवेद्य हा त्या देवतेच्या आवडीनुसार असावा. मग त्यात लाडू, मिठाई, पुरणपोळी, डाळ भात, दही भात हा सात्विक नैवेद्य मानला जातो. तर या गोष्टींचेही तुम्हाला विशेष ध्यान ठेवायला हवे. तर मित्रांनो, काही लोक आपल्याला आलेल्या प्रसंगामुळे देवतांना रागाच्या भरात शिवीगाळही करत असतात. त्या कारणाने काही देवता क्रोधित होत असतात आणि यानंतर तुमच्या घरावर समस्या निर्माण होतात. हे जेव्हा तुमच्या देवावरचा विश्वास उडतो, त्याची सेवा करूनही पूजा करूनही काही फळ मिळत नाही असे जेव्हा काहींना वाटू लागते, त्यावेळी त्यांच्याकडून अशी वागणूक, देवासाठी वागणूक निर्माण होते. कळत न कळत अशा चुका घडून येतात, ज्याचा पुढे जाऊन खूप मोठा त्रास सहन करावा लागतो. तर मित्रांनो, या गोष्टींचे विशेष करून ध्यान ठेवा की काहीही झालं तरी पुन्हा देवतेचा कधीच अपमान किंवा अनादर तुम्ही करू नये. संकटे सर्वांवर येतात, माझ्यावरही येतात, म्हणून आपण आपली एक लिमिट असते ती क्रॉस करायची नाही. देवाला वाईट वक्ते बोलायचे नाही. पुढील महत्त्वाचे जे कारण आहे ते हे की नवस बोलणे. जसे काही लोक आपल्या कामांकरता श्रद्धा भावनेने कोणत्याही मंदिरात व कोणतेही देव असेल त्यांना श्रद्धा भावने नवस बोलत असतात, कबूल करत असतात. की काहींचं कसं असतं, माझ्या मुलाच्या लग्नासाठी आपल्याला मूल व्हावे यासाठी इत्यादी अनेक प्रकारच्या कामासाठी नवस बोलले जातात. आणि मग तो पूर्ण झाल्यानंतर त्या देवतेस व त्या देवतेच्या जागृत ठिकाणास किंवा मंदिरास नंतर ते विसरून जातात आणि त्यांचा नवस फेडला जात नाही. आणि मग त्या कारणामुळे तुमचं घरातील सुख समृद्धी सगळं नष्ट होत जातं. म्हणजे भांडण तंटा, घरात निगेटिव्ह एनर्जी तयार होते, अडचणी निर्माण होऊ लागतात. कारण त्या देवांचे वचन त्या कामांच्या पूर्ततेसाठी बांधील असतं. मित्रांनो, येथे एक गोष्ट लक्षात घ्या की देव म्हणजे जो देव तो देव विधान सत्य आहे. कारण देवता जे आहेत अशा गोष्टींचे सुरुवातीस तुम्हाला स्वप्नांच्या माध्यमातून संकेत देत असतात. तरी आपण समजत नसलो त्यानंतर ते आपल्या बुद्धीसही विचलित करतात. तरी आपण समजलो नाही तर पुढे अशा प्रकारच्या अनेक अडचणी आपल्यासमोर उभ्या राहतात.
जेणेकरून त्या देवतेच्या शक्तीची आपणास पुन्हा स्मरण व्हावे आणि आपणास त्यांचा विसर पडता कामा नये. तसेच मित्रांनो, आपल्या पितरांची आणि कुलदेवतांची पूजा अर्चा न करणे, त्यांची सेवा न करणे हेही अत्यंत महत्त्वाचे कारण असू शकते. आपणास अनेक घरगुती समस्या व अडचणींना सामोरे जाऊ लागते. पुढील महत्त्वाचे कारण म्हणजे एकीकडे आपण खूप पूजापाठ करतो, देवधर्म करतो, ग्रंथ वाचतो, अनेक सेवा करतो, उपवास करतो, तसेच देवाचे नामस्मरण करतो आणि दुसरीकडे आपण जर दुसऱ्या लोकांबद्दल वाईट चिंतत असू, त्यांची ईर्ष्या करत असू, दुसऱ्याचे वाईट होऊ दे असे मनात इच्छा धरत असाल तर तुम्हाला तुमच्या पूजेचे फळ मिळणार नाही. तुम्ही कितीही देवदेव करा, देवाची कृपा तुम्हाला प्राप्त होणार नाही. त्यामुळे मित्रांनो, जरी तुम्ही पूजा केली, रोज पूजा केली आणि जर तुम्ही तुमच्या मनात लोकांविषयी चांगले मत असेल, तुम्ही दुसऱ्यांचे चांगले होऊ अशी इच्छा मनात बाळगत असाल, तर दुसऱ्याचे चांगले झाले की तुम्हाला आनंद होत असेल तर तुमच्या छोट्याशा का होईना पूजेने देव तुम्हाला प्राप्त होईल. त्यामुळे तुम्ही कितीही देवदेव करा, कितीही पूजापाठ करा, जर तुमचे अंतःकरण, तुमचं मन स्वच्छ नसेल तर तुमच्या पूजेला काहीही अर्थ नाही, फळ मिळणार नाही. तुम्ही जर तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा आदर करत नसाल तरीसुद्धा तुमच्यावर देवाची कृपा होणार नाही. तुमच्या घरात येणारा प्रत्येक व्यक्ती हा तुमच्या घरातील पाणी पिल्याशिवाय जाऊ देऊ नका. त्याला काही नाही जमलं तरी ॲटलिस्ट पाणी तरी तुम्ही द्यायलाच हवे. त्यामुळे त्याच्या मनात जे तुमच्याविषयी भावना तयार होते ना, त्या सकारात्मक भावना असतात आणि जो आशीर्वाद असतो ना तो आपल्याला मिळतो आणि आपल्यावर देवाची कृपा होत असते. तुम्ही जर तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा अपमान करत असाल तर त्याच्या मनातील ज्या नकारात्मक भावना असतात ना त्या आपल्यापर्यंत पोचतात आणि मग तुम्ही कितीही देवदेव करा, कितीही पूजापाठ करा, तुम्हाला पूजेचे फळ मिळत नाही. तसेच पुढचे कारण म्हणजे जर तुम्ही खूप देवपूजा करत असाल, पूजा पाठ करत असाल, उपासना करत असाल देवाची आणि जर तुम्ही तुमच्या घरात अस्वच्छता ठेवत असाल तरीसुद्धा तुम्हाला देवाची कृपा प्राप्त होणार नाही. लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करणार नाही. काही लोकांच्या घराबाहेर चपलांचा ढीग असतो आणि चपला या दरिद्रतेचे प्रतीक आहेत. आपल्या घरातील चपल्या ह्या कायम व्यवस्थितच ठेवल्या पाहिजेत. त्या घराच्या समोर दारापाशी कधीच कशाही अवस्थेत नाही ठेवल्या पाहिजेत. यामुळे सुद्धा लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही आणि आपल्याला देवाची कृपा प्राप्त होत नाही. तुम्ही कितीही पूजापाठ केला आणि तुम्ही या बारीक सारीक गोष्टीकडे जर लक्ष दिले नाही तरी तुमच्या पूजेचे फळ हे तुम्हाला मिळणार नाही. सगळं होणार ते निगेटिव्ह होत राहणार. कारण अस्वच्छता असते तिथे लक्ष्मीचा वास असतो असे नाही. ज्या घरात स्वच्छता असते तिथे लक्ष्मी ही येतच असते आणि लक्ष्मीचा त्या ठिकाणी वास असतो. तसेच ज्या घरात अन्नपूर्णा मातेचा सन्मान केला जातो ना मित्रांनो, त्या घरात लक्ष्मीचा वास हा कायम राहतो. बऱ्याच घरामध्ये शिळे अन्न आहे ते कचऱ्यामध्ये टाकले जाते, त्यामुळे अन्नपूर्णा मातेचा अपमान होतो आणि अन्नपूर्णा मातेचा अपमान झाला तर लक्ष्मीचाही अपमान होतो आणि अशा घरात लक्ष्मी प्रवेश करत नाही. त्यामुळे आपल्या घरातील अन्न वाया जाता कामा नये आणि जर शिल्लक असेल तर ते पक्ष्यांना, प्राण्यांना, गाईला वगैरे नक्की द्या. अगदीच खराब झाले असेल तर ते कचऱ्यात टाकू शकता, पण चांगले असेल तर कचऱ्यात टाकू नका, ते एखाद्या कुत्र्याला किंवा गाईला देऊ शकता. तसेच मित्रांनो, अन्नपूर्णा मातेचा सन्मान जर केला ना तुम्ही तर घरात लक्ष्मी येणं आपोआप प्रवेश करणार. मग तुम्ही कितीही पूजा करा, उपासना करा आणि तुम्ही जर तुमच्या घरात अन्न वाया घालवत असाल तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या पूजेचे, तुमच्या उपासनेचे फळ मिळणार नाही. तसेच मित्रांनो, तुम्ही कधी कधी या पंडिताकडे जा, त्या भक्ताकडे जा आणि कोणी काही सल्ला दिला, तुम्हाला कोणी कोणती सामग्री जरी दिली असेल, तुम्हाला कोणी पंडित व भक्ताने आपला हात तुमच्या डोक्यावर ठेवला तर अशाने काय होते की एकतर जेवढी आपण गोष्टी तुम्हाला तेथून प्राप्त होत असतात ना त्या सर्व अभिमंत्रित असतात आणि त्या गोष्टी, त्या वस्तू तुमची मदत अवश्य करतात. पण जेव्हा तुम्ही असा विचार करता की आजपर्यंत एवढे दिवस झाले, एवढा काळ गेला, तरी त्या गोष्टीमुळे माझ्या जीवनात त्याचा प्रभाव काहीच दिसत नाही आहे, मला ती कृपा प्राप्त होत नाही आहे, आणि नंतर वैतागून कंटाळून तुम्ही त्या गोष्टींना, कार्यांना आणि वस्तूंना सोडून देण्यास सुरुवात करता. तुमचा विश्वास उडला जातो. त्यामुळे होते काय की त्या सर्व गोष्टींचा, शक्तींचा तुमच्याकडून अपमान, अनादर केला जातो आणि मग त्या गोष्टी किंवा त्या शक्ती एक प्रकारे तुम्हाला समस्या निर्माण करण्यास सुरुवात करतात. त्यांच्याद्वारे की दिली गेलेली सामग्रीचा कधी तुमच्या हातून अनादर होता कामा नये. जर त्याने कोणताही गंडा, तावीज दिली तर ती तुम्हाला आता विश्वास नाही, तर अशा त्यांच्या वस्तूंना, सामग्रींना तुमच्या घराच्या बाहेर योग्य ठिकाणी पद्धतीत विसर्जित करा. या गोष्टींचा खास करून तुम्हाला ध्यानात ठेवायला हवे. कुठेही त्या फेकून देऊ नका. पाण्यामध्ये विसर्जित करा किंवा कुठेही विसर्जित करा. अशा छोट्या छोट्या गोष्टी आहे मित्रांनो, त्याच्याकडे तुम्ही मनापासून लक्ष दिले पाहिजेत. तुमचे सर्व अडचणी, सर्व प्रॉब्लेम नक्की दूर होतील. प्रत्येक गोष्टीकडं काळजीपूर्वक लक्ष देऊन जी गोष्ट करायची ती काळजीपूर्वक करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि स्वामी भक्त असाल तर श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.